कसारा जिल्हा परिषद गटात कसारा येथे भगवे शिवबंधन अभियानामध्ये ज्येष्ठ शिवसैनिक व शाखा प्रमुख यांच्या भेटी व मुक्त संवादावेळी शहापूरची चोरलेली शाखा लवकरच ताब्यात घेऊ असे शिवसेना जिल्हाप्रमुख यांनी मशालशी बोलताना सांगितले. जिल्हाप्रमुख म्हणून आपल्या शिवबंधन या अभियानाचं आपण जिल्हाभर हे केलेलं आहे, त्याचा मूळ उद्देश काय आहे तुमचा?
खरं तर आम्ही हा भगवा शिवबंधन अभियान हा 24 तारखेपासून चालू केलेला, आजचा हा 5वा दिवस आहे. खरं पंढरीला पांडुरंगाची वारी चालू आहे आणि आमची शिवसैनिकांची ही आमची शिवबंधन अभियान वारी चालू आहे. याचा मूळ उद्देश असा आहे की माझा स्थानिक शिवसैनिक, माझ्या या शहापूरमधला शाखा प्रमुख असेल, शहापूरमधले ज्येष्ठ शिवसैनिक असतील, युवा पदाधिकारी असतील, महिला वर्ग असतील, मी अनेक वेळेला पत्रकारांमध्ये पेपरमध्ये वाचलं, यूट्यूबवर माध्यमातून किंवा फेसबुकवर वाचलं की शहापूरमधली शिवसेना ही खलास झाली, शहापूरमधली शिवसेनेला खिंडार पडला. परंतु 24 तारखेपासून फिरतोय, आजचा 5वा दिवस आहे, मला तर कुठेच खिंडार नाही दिसला, काय नाही दिसला. प्रत्येक ज्या ज्या गावामध्ये जातोय त्या गावामध्ये असाच उत्सव मला दिसतोय. आणि मला हेच पाहायचं होतं की शहापूरमधल्या ज्या खोट्या अफवा किंवा खोट्या ज्या पत्रकारांमधून माध्यमातून ज्या बातम्या पसरल्या जातात या नक्की खऱ्या आहेत का? मी तालुका प्रमुखांशी, ज्येष्ठ शिवसैनिकांशी चर्चा केली आणि मी येत्या 24 तारखेपासून या शहापूरमध्ये फिरत आहे. आणि शहापूरमध्ये फिरत असताना मला आनंद या गोष्टीचा वाटला की 1979चा मला शाखा प्रमुख मिळाला, 1980चा मिळाला, 1982चा मिळाला, 83चा मिळाला, 84चा मिळाला. हे शाखा प्रमुख आजही असे सांगतात की आम्ही निष्ठावंत बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, आजही आम्ही शाखा प्रमुख म्हणून काम करतोय. आणि जे कोणी तुम्हाला बातम्या देत असतील, जे कोणी आपला पक्ष सोडून दुसरीकडे गेले असतील ना, तुम्ही डोले बंद करून जर त्या व्यक्तीचा जर फोटो बघितला तर निव्वळ हे फक्त ठेकेदार बाहेर गेलेले आहेत. माझा शिवसैनिक आज जागच्या जागेवर आहे. हे पाहण्यासाठी मी आलेलो आहे आणि शिवसेनेला आव्हान करायला आलो आहे, माझ्या शिवसैनिकांना आव्हान करायला आलो आहे, शाखा प्रमुखांना आव्हान करायला आलो आहे. मला माहिती आहे लोकसभा निवडणुकी झाली, विधानसभा निवडणुकी झाली, दोन्ही निवडणुकीमध्ये ज्या वेळेला शिवसेना फुटीर झाली आणि आमचा चिन्ह चोरून नेला, त्याच्यानंतर आम्हाला मशाला चिन्ह मिळाल्यानंतर ताई या शहापूरमध्ये अजूनपर्यंत मशालीवर शिक्का मारण्याची संधी मिळालेली नाही. परंतु आता येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे, मग ती नगरपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, माझ्या शिवसैनिकांना आज मशालीवर शिक्का मारायची संधी मिळणार आहे. मी हाच मेसेज घेऊन उद्धव साहेबांकडे जाणार आहे. उद्धव साहेबांना सांगणार आहे का मी 100% सांगतो की मी या शहापूर भागामध्ये पूर्ण ग्रामीण भागामध्ये फिरलेलो आहे. या शहापूरमध्ये पुन्हा एकदा पंचायत समितीवर जिल्हा परिषद भगवा फडकल्याकडे राहणार नाही. परंतु तुमच्याकडून मला शब्द पाहिजे, शब्द हा पाहिजे की माझा शिवसैनिक आजही वाट बघतोय की या शहापूरमध्ये पुन्हा एकदा नव्याने मला शिवसेनेचा आमदार करायचा आहे, म्हणून येणाऱ्या 2029मध्ये या शहापूरमध्ये शिवसेनेचा आमदार असेल मी ठाम तुम्हाला सांगतो.
साहेब, आपण शहापूरबद्दल आपण बोलले, शहापूरचे शहर प्रमुख आहेत, त्यांनी शिंदे गटात प्रवेश केलेला आहे आणि आपण शहर प्रमुख म्हणून नवीन नियुक्ती केलेली आहे. परंतु जे आपलं शिवसेनेचं जे जुनं कार्यालय आहे, त्याचा ताबा मात्र त्या जुन्या म्हणजे जे गेलेत शिंदे गटात त्यांच्याकडेच आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नक्कीच तुम्ही जो प्रश्न केलेला आहे अतिशय चांगला प्रश्न केलेला आहे. तुम्हाला मी पहिलाच सांगितलं की ज्या शिवसेनेला चोरली ना, नाव चोरून नेला, चिन्ह नेव चोरून नेला. आता आमचे कार्यालय, आमचं जो आम्ही त्याला मंदिर मानतोय तो चोरण्याचा जर प्रयत्न करत असेल आम्ही चोरून देणार नाही. आम्ही लवकरात लवकर ती शाखा आमच्या ताब्यात घेऊ.
धन्यवाद.